एक ॲप्लिकेशन, आधार कार्ड आणि वर्क सँक्शन ऑर्डर, जे घरकुलची सँक्शन ऑर्डर आहे ती.
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या त्या सत्याच्या युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यासाठी आनंदाची बातमी, आता मिळणार मोफत वाळू, तालुक्यात अंमलबजावणी सुरू. आमगाव तालुक्यातील घरकुल योजनेच्या लाभार्थ्यासाठी मोठी आनंदाची बातमी. योजनेच्या लाभार्थ्यासाठी पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्याचा निर्णय माननीय तहसीलदार मोनिका कांबळे यांनी दिला आहे, ज्यामुळे अनेक शहरी व ग्रामीण भागातील गरजू कुटुंबांना घरबांधणीसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. तालुक्यात याआधी अनेक ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळण्यास अडचणी येत होत्या, मात्र घरकुल योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना प्रत्येकी पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
ठीक आहे, नमस्ते, मी मोनिका कांबळे, तहसीलदार आमगाव. आज या जाहीर प्रसिद्धीद्वारे सर्वांना सांगू शकते, सांगू इच्छिते की आमगाव तहसीलमध्ये जे काही पंचायत समिती व नगरपालिकेमार्फत जे काही घरकुल मंजूर आहे त्यांना शासनामार्फत पाच ब्रास रेती उपलब्ध करून देण्याबाबतचे आम्हास निर्देश प्राप्त झालेले आहेत. त्या निर्देशान्वये आम्हाला सा आम्हाला सांगण्यात आले होते की जे तालुक्यामधील जे काही लहान प्रमाणात जे काही ओहोळ आहेत, नदी आहेत किंवा कालवे आहेत, जिथे रेतीसाठा उपलब्ध आहे व तो रेतीसाठा आपण घरकुलसाठी उपलब्ध करून दे देऊ शकतो. तर असे आम्ही आमच्या तांत्रिक समितीमार्फत नऊ रेती घाट आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत व ते आम्ही उद्या दिनांक सहा जून शुक्रवारपासून आम्ही ते नऊ जून सोमवारपर्यंत आम्ही ते ओपन करतोय रेती घाट घरकुलसाठी फ्री वाटप करण्यासाठी. ते रेती घाट आहेत लाल माती घाट, नदी घाट, गायत्री घाट, धुमोहन घाट, मारबत घाट, लाडसा घाट, शंभूटोला घाट आणि डुडवा घाट. तर लाभार्थ्यांना एक करायचं आहे की आम्ही सिंगल विंडोद्वारे पंचायत समितीचे काही कर्मचारी व तहसीलचे काही कर्मचारी ते सिंगल विंडोद्वारे इथे तहसील ऑफिसमध्ये सकाळी सहा ते सायंकाळी सहा या वेळेत उपस्थित असणार आहे. लाभार्थ्याने आपला स्वतःचा एक स्वतंत्र अर्ज, आधार कार्ड व घरकुलची सँक्शन ऑर्डर घेऊन ऑफिसमध्ये यायचं आहे. ती ऑफिस ती त्यांची ऑर्डर व्हेरीफाय झाल्यानंतर त्यांना इथे तात्काळ त्यांच्या हातातच जे काही ई टी पी आहे ऑफलाईन रेतीचे परवाने देण्यात येते. त्याच्यानंतर लाभार्थी आपला जो सोयीचा असेल या नऊ घाटापैकी जो सोयीचा घाट, जो जवळचा घाट आहे त्या घाटावरती व्हेकल नेऊन स्वतः तो रेती जी आहे ती प्राप्त करून घेऊ शकेल. तर सर्वांनी ज्यांना जास्तीचा लाभ घ्यायचा आहे अशा लाभार्थ्यांनी सहा ते नऊ तारखे तारखेपर्यंत सकाळी नऊ ते सायंकाळी सकाळी सहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये तहसील कार्यालयात येऊन आपले वाहन परवाने प्राप्त करून व आपणास सोयीचा असणाऱ्या घाटावर जाऊन रेतीसाठा प्राप्त करून घ्यायचा आहे. आतापर्यंत आपल्या प्रशासनामार्फत ज्यांना घरकुल प्राप्त झालेले आहेत व ज्यांची कामे अपूर्ण आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना आपण याद्वारे रेती उपलब्ध करून देणार आहोत.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. रामेश्वर पंधरे, Yuva Avaj live news.